नमस्कार, मी देवचंद बिडगर, जीवन संजीवनी स्पिरुलिना आणि सीबकथॉर्न अहिल्या ॲग्रो मनमाडवरून. मित्रांनो, आपला देश कृषीप्रधान, पण आज कृषीमध्ये जे अन्न तयार होतंय, जे हायब्रिड तयार होतंय, याच्यावरती केमिकल, पेस्टिसाईड, रासायनिक खतं, नको नको त्या गोष्टी वापरलेल्या आहे आणि तेच आपल्या पोटात जातं. वरतून आपण फास्ट फूड खातो, याच्यावरती केमिकल, नको नको त्या गोष्टी वापरलेल्या आहे. मग याच्यातून आपल्याला आजार निर्मिती होते आणि मग आपण डॉक्टरकडे धाव घेतो. चार चार डॉक्टर दवाखाने झाले, पण फरक पडत नाहीये. हं? नैसर्गिक पोषणच आपल्या आहारात राहिलेलं नाही. आजार आला का मग आपण डॉक्टरकडे धाव घेतो, पण असे अनेक आजार होऊन सुद्धा लोक रिपेअर होत नाहीये. पण हजारो लोक असे आहेत की जे स्पिरुलिना आणि सीबकथॉर्नच्या माध्यमातून आज रिकवर झाले, निरोगी आयुष्य जगताय. तुम्हालाही निरोगी आयुष्य जगायचं असेल, आजारमुक्त व्हायचं असेल तर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती क्लिक करा. अधिक माहिती व्हॉट्सअपला जाणून घ्या. देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनेलवरती पण सविस्तर माहिती दिलेली आहे. प्लेलिस्ट आहे जीवन संजीवनी स्पिरुलिना. तसंच जर तुम्हालाही स्वतःला निरोगी ठेवायचं असेल, आजारमुक्त ठेवायचा असेल, आजार विरहित जगायचा असेल, जास्त दिवस जगायचा असेल तर व्हॉट्सअपवरती अधिक माहिती जाणून घ्या. व्हॉट्सअपला क्लिक करा, दिलेल्या नंबरवरती कॉल करा. धन्यवाद.